नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची काही जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कसल्याही प्रकारचा उशीर न करता बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. कोणते झाड एका दिवसात 3 फुटापर्यंत वाढते? कोणते झाड मित्रांनो एका दिवसामध्ये 3 फुटापर्यंत वाढू शकते? बघा, आंबा, बांबू, कोकम किंवा फणस. तर मित्रांनो, उत्तर तुम्हाला पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बांबू. पुढचा प्रश्न बघा, हवेत उडणारा साप कोणत्या देशात आढळतो? हवेत उडणारा साप कोणत्या देशामध्ये आढळतो? बघा, जपान, आफ्रिका, नेपाळ किंवा ब्राझील. तर मित्रांनो, हवेत उडणारा साप कोणत्या देशात आढळतो? तर हा आफ्रिका या देशामध्ये आढळतो. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आफ्रिका. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशात एकही ट्रेन नाही? असा कोणता देश आहे जिथे एकही ट्रेन आणि रेल्वे स्टेशन नाही आहे? बघा, सीलँड, आफ्रिका, नेपाळ आणि ब्राझील. तर मित्रांनो, जगामध्ये सीलँड हा असा देश आहे जिथे एकही ट्रेन नाही. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, मगरीच्या तोंडात किती दात असतात? <coughs> मगरीच्या तोंडामध्ये किती दात असतात मित्रांनो? बघा, 70, 50, 82 किंवा 92. तर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर मित्रांनो, मगरीच्या तोंडामध्ये 82 दात असतात. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 82. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? बघा, मोर, शहामृग, पोपट किंवा कबूतर. तर अतिशय सोपा प्रश्न आहे की भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, मोर. मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे थांबते? बघा, पेरू, आवळा, पपई किंवा लिंबू. तर मित्रांनो, असं कोणतं फळ आहे जे खाल्ल्याने आपले केस गळणे थांबू शकतं? तर मित्रांनो, हे आवळा आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे आवळा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पेरूची पानं खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? बघा, डायबिटीज, मधुमेह, पित्त किंवा पचनक्रिया. तर मित्रांनो, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? तर हा मधुमेह आजार बरा होतो. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचा बरोबर उत्तर आहे मधुमेह. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जगात सर्वात जास्त झाडे कोणत्या देशात आहेत? जगामध्ये सर्वात जास्त झाडे कोणत्या देशात आहेत? बघा, रूस, भारत, अमेरिका किंवा चीन. तर मित्रांनो, जगामध्ये सर्वात जास्त झाडं कोणत्या देशात आहे? तुम्हाला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रूस या देशामध्ये सर्वात जास्त झाडे लावले जातात मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? वर्तमान भारताचे राष्ट्रपती कोण आहेत तुम्हाला सांगायचं आहे. बघा, रामनाथ कोविंद, द्रौपदी मुर्मू, नितीन गडकरी किंवा अमित शहा. तर तुम्हाला पटकन या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, पर्याय क्रमांक बी म्हणजेच द्रौपदी मुर्मू. पुढचा प्रश्न आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा, गोम कानात गेल्यास काय टाकल्यास बाहेर येते? बघा, पर्याय आहे दही, गोमूत्र, लिंबू रस आणि मिठाचे पाणी. मित्रांनो, तुमच्याकडे 10 सेकंद वेळ आहे. तुम्ही 10 सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मिठाचे पाणी. मित्रांनो, आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.